आपल्याला एक नवीन ठिकाण पाहायचं आहे. माझ्यासोबत आहे राहुल आणि राहुल आणि मी थोडं दुपारीच निघालो आहे आणि ह्या ठिकाणी आलो आहे. आपण आता पुढं जायचं आहे, पण इथं एक गोष्ट पाहायला मिळाली, इथं जत्रा आहे, त्याच्यामुळे थोडीशी गर्दी असणार आहे, तरी पण आम्ही शूट करणार आहे. प्रत्येक वेळेस मी तुम्हाला काहीतरी नवीन गोष्ट दाखवतोय. आज देखील आपण अशाच एका ठिकाणी आलोय. थोडंसं संध्याकाळ होत आलेली आहे, त्याच्यामुळं लवकर करायचं आहे शूट थोडंसं आपल्याला. तुम्ही माझ्या मागे पाहू शकाल ते दगड आहेत ना, ते दगड शूट करायचे. तुम्ही म्हणाल ही दगड का शूट करतोय, तर हे दगड शूट करायचे आहेत कारण की या दगडांचं जे स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर खूप वेगळं आहे आणि जिओलॉजीचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून हे दगड गणले जातात. तर हे दगड आपल्याला आज पाहिजे. आम्ही दोघं चालतोय, थोडासा डोंगर आहे, जंगल तोडलंय, हे जरा कसरतच आहे कारण वाट नाही आहे आणि तोडलेलं आहे, तिथून शूज घसरतात, त्याच्यामुळं ते शूज घसरल्यामुळं थोडा स्लिपरी एरिया झाला आहे. जातोय वरती.
कणखर देशा राकट देशा दगडांच्या देशा असं गोविंदाग्रजांनी महाराष्ट्राचं अगदी सुरेख वर्णन केलेलं आहे.
मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही जे पाहत आहात हे स्ट्रक्चर आहे बेसाल्ट रॉकचं आणि हे बेसाल्ट रॉकचं स्ट्रक्चर शूट करण्यासाठी आज इकडं आलो आहे. हा एक जिओलॉजीचा अतिशय उत्कृष्ट नमुना आहे आणि तो नमुना आपल्याला पाहायचा आहे. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant. जरासं विचित्र एरिया आहे असा आहे ॲक्च्युली. या एरियातून आम्ही वर जाणार आहे. राहुल माझ्यासोबत आहे आणि जो मागे एरिया दिसतोय त्या एरियात जायचं आहे. त्या अगदी दगडांच्या जवळ जाऊन येणार नाही, कारण त्याच्याशिवाय दगडांचं महत्त्व आणि त्या दगडांचं स्ट्रक्चर नाही करणार, कारण ते स्ट्रक्चर कळालं तर पुढचं तिथं काय आहे ॲक्च्युली आणि ते त्याचं प्रयोजन काय होतं किंवा हे दगड इथं कसे आले हे कळणार. तेवढ्यासाठी फक्त आता ह्या दगडांवर उड्या मारायच्या आहेत, त्याच्यामुळं थोडे पुढे जिथले येणार नाहीत व्यवस्थित.
या कणखर सह्याद्रीने कठीण परिस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांना आणि मावळ्यांना दिलेली साथ सर्वांनाच माहीत आहे. दगड आणि माणसाचं नातं अगदी प्राचीन आहे. प्राण्यांपासून बचावासाठी अश्मयुगीन मानवाने हत्यारे तयार केली.
घरे बांधण्यासाठी दगडांचा वापर केला गेला. अन्न शिजवण्यासाठी गारगोटीचा वापर केला गेला. नैसर्गिक देणग्यांचा वापर मानव कित्येक वर्षापासून करत आलेला आहे. आपले कर्तृत्व इतिहास सांगणारे हे शिलालेख, वीरगळी व शिल्पकला या दगडातच कोरल्या गेल्या. अनेक लेण्या देखील या दगडात बांधल्या गेल्या.
जरा संध्याकाळ झालेली आहे, म्हणजे सूर्य बुडतोय. आम्ही ऑलमोस्ट खालून गावातून आलोय वरती आणि या दगडाकडे चाललोय. आणि हे दगड जे आहेत हे दगड खूप पुरातन वर्षापूर्वीचे आहेत. ज्यावेळेस आपला सह्याद्री बनला गेला त्यावेळेसचे दगड आहेत हे. या दगडात एक इतिहास लपलेला आहे, तो इतिहास देखील तुम्हाला सांगायचा आहे, त्यासाठीच इथं आलोय. महत्त्वाची गोष्ट, इथं जे दगड रचले गेलेत किंवा इथं जे दगड पडलेत या दगडांवरून जरा केअरफुली चालायचं आहे, कारण की इथं जर तुमच्या गॉगल तुमचा पडला किंवा तुमचा मोबाईल जर पडला तर दगडात गायब होणार. त्याच्यामुळे थोडंसं प्रिकॉशन घेऊन इथून चालायचं आहे आपल्याला. आणि जवळ गेल्यानंतर निश्चित मी तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन तर सांगणारच आहे. हे ठिकाण कुठं आहे कोल्हापुरात हे देखील सांगणार आहे. राहुल माझ्यासोबत आलेला आहे. Hi guys, Rahul Times of इंडियाला फोटो जर्नलिझम करतोय आणि राहुल ऑलमोस्ट माझ्यासोबत बरेच एरिया फिरला आहे, बरेच ट्रेक केलेले आहेत. सी, लास्ट टाईम आपल्याला आपल्या दशावतारच्या व्हिडिओमध्ये राहुल दिसला असेल, कॅमेऱ्यानी फोटो काढ त्याला. राहुलला फोटोग्राफीची जबरदस्त आवड नाही, पॅशन आहे ॲक्च्युली, आवड नाही म्हणता येणार. आणि याची आर्टिकल जी असतात संडेला ती निश्चित बघा. राहुलवर एक सेपरेट एपिसोड मला करायचं आहे, आत्ताच बोलणं झालं आमचं, पण नक्की बघा तुम्ही, कारण त्याची आर्टिकलमध्ये तुम्हाला एक सोशल ॲक्टिव्हिटीज खूप चांगल्या पद्धतीनं दिसतात. शिवाय त्याची समाजाच्या प्रती त्याची जी भावना आहे ती भावना त्याच्या आर्टिकलमधून रिफ्लेक्ट होते. राहुलला मी तसं पण बऱ्याच हॉरिबल ठिकाणी नेलं आहे, जवळ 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 करत खूप लांब आणलं आहे. तर आता आम्ही घेणार आहे वरचे शूट आणि इथून लवकरात लवकर निघायचं आहे. येणारा रस्ता बराच खडबड आहे, खराब आहे, त्याच्यामुळे जाताना जरा दुसऱ्या मार्गे जाणार आहे आम्ही.
अनेक मंदिरं देखील उभी केली गेली तीही दगडातच. तर हा सह्याद्रीचा दगड आहे कसा, कसा तयार झाला, त्यात कोणकोणत्या प्रकारचे खडक निर्माण झाले, यासारखे कुतूहल करणारे प्रश्न माणसाला आज देखील पडतात. सुमारे 15 कोटी वर्षापूर्वी गोंडवन खंडाच्या झालेल्या तुकड्यामुळे सह्याद्रीची निर्मिती झाली असावी असे मानले जाते. ज्वालामुखीचा उद्रेक होऊन या ज्वालामुखीतून निघालेला लावा सुमारे 6.5 कोटी वर्षापूर्वी थंड होऊन दख्खनचे पठार निर्माण झाले. या लावामुळे जे खडक निर्माण झाले त्यांना आज बेसाल्ट खडक असे म्हणले जाते, ज्याला आपण म्हणतो काळा कातळ.
तर ज्यावेळेस पुरातन काळात ज्वालामुखीचा उद्रेक झाला, त्यानंतर ज्वालामुखीचा लावा जसं जसा थंड होत गेला तसं तसं त्यावर आवरण साचू लागलं. जसे जमिनीला तडे पडतात आणि तडे पडल्यानंतर त्या तड्यांचा आकार पंचकोनी किंवा षटकोनी होतो, तसाच हा लावा पसरला आणि त्याचे आकार बनले गेले. वरती माती साचत गेली, मातीचा थर साचला, त्यानंतर दगड गोटे साचले आणि वाऱ्याच्या आणि जमिनीच्या धूप होण्याच्या कार्यामुळे हळूहळू हळू ते सर्व निघून गेलं आणि हे ज्वालामुखीचे खडक उदयास आले. छोटंसं गणित आहे पण खूप सुंदर आहे आणि एरिया अतिशय सुंदर असल्यामुळे हा नक्की एकदा बघा, कारण की आपल्यापासून खूपच जवळ आहे. असंच भारतात एक दुर्मिळ स्ट्रक्चर आहे, जे स्ट्रक्चर इथं आपल्याला पाहायला मिळतं. गोकर्णच्या जरा पुढे उडपीच्या तिथं एक आयलंड आहे, ज्या आयलंडचं नाव आहे मेरे आयलंड. Panhala पासून थोडंसं पुढं जावं लागतं. Bandivade नावाचं गाव आहे, तिथून एक रोड जातो खोतवाडीला आणि खोतवाडीजवळ हे ठिकाण आहे. हे ठिकाण म्हणजे एक भूगर्भीय हालचालीमुळे झालेले स्तंभ पाहायचे आहेत आज. आता हे अश्नी स्तंभ म्हणजे काय? शब्द जरा अवघड वाटतो ना, असं काही नाहीये. अश्नीस्तंभ म्हणजे बेसाल्ट प्रकारचे, ज्याला आपण षटकोनी आकाराचे म्हणतो, असे स्तंभ म्हणजे अश्नीस्तंभ. खूप पुरातन वर्षापूर्वी, साधारणतः 6.5 कोटी वर्षापूर्वी Panhala आणि मसाई पठाराची डोंगरमाला अस्तित्वात आली, तेव्हा ही रचना बनली. ही सर्वात तरुण डोंगर रांगांपैकी एक रांग आहे. गरम असलेला शिलारस बेसाल्ट प्रकारच्या काळ्या दगडात परावर्तित होऊन ही रचना आणि हा समूह झालेला आहे.
गाईज, थोडीशी रिस्क घ्यावी लागणार आहे, ऑप्शन नाहीये, कारण की थोडं फुटेज घ्यायचं आहे, थोडे शूट घ्यायचे. ऍक्च्युली दगडाचा जो प्रकार आहे हा काय आहे हे तुम्हाला दाखवायचं आहे. फुटेज घेतो आणि थोडीशी रिस्क सुद्धा घेतो. प्लीज मी रिक्वेस्ट करतो सर्वांना, हे ट्राय नका करू, कारण की कसं आहे, जर तुमचा बॅलन्स चुकला तर तुम्ही खूप रिस्की एरियात जाता. त्याच्यामुळं मी ॲडव्हेंचर स्पोर्ट करतो कायम, त्याच्यामुळे मला यूज टू झालं हे. पण मॅक्झिमम ट्राय करा की ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्याच्या.
तुम्ही बघत असाल, माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल, हे रॉक फॉर्मेशन आहे. एका दगडावर एक दगड रचून ठेवल्यासारखे दिसतात. तर हे ॲक्च्युली रचलेले दगड नाही आहेत, हे दगड नॅचरल आहेत आणि या नॅचरल दगडांपासून ह्या शिळा तयार झालेले आहेत. आणि लोक म्हणतात की इथं वऱ्हाड गुडूप झालं होतं. अशा बऱ्याच ठिकाणी जर तुम्ही एकोले गावाच्या आसपास गेला किंवा तुम्ही पुण्याच्या आसपास घनगडच्या एरियात गेला तर घनगडच्या एरियात सुद्धा अशा शिळा आहेत, विशाळगडला आहेत अशा, किंवा या ठिकाणी देखील आहेत. तर ही ठिकाणं आपण बघू शकतो. ही ठिकाणं खूप सुंदर आहेत. आपला एक भौगोलिक रचना आहे, तर ही रचना व्यवस्थित राहावी याकरता आपण प्रयत्न केले पाहिजेत. जिओलॉजी ऑफ इंडियानं याच्यात लक्ष घातलंय बऱ्यापैकी, याच्यावर स्टडी देखील झालेला आहे. तर ही ठिकाणं आपल्याला व्यवस्थित पाहिजेत आणि इथे कुठल्याही प्रकारचा कचरा नाही करायचा और असं Tourism नाही झालं पाहिजे की ज्या टुरिझममुळे हे खराब होईल. तर प्लीज प्रयत्न करा की ह्या सर्व ठिकाणं स्वच्छ राहण्याचा आणि स्वच्छ ठेवण्याचा.
हवामान आणि भूगर्भीय हालचालीमुळे यातील माती आणि इतर गोष्टी यांची धूप होऊन हे अद्भुत नैसर्गिक आश्चर्यकारक दगड उघड्यावर आले. अगदी कोरून एकमेकांवर रचल्याप्रमाणे हे भले मोठे दगड उंचच्या उंच असे नैसर्गिक दगडी खांब बनलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. 10 ते 12 पैकी दगड एका खांबात आहेत. हे खांब एकमेकांना अगदी चिकटून उभे आहेत. तर यातील काही खांबात मधले दगड फुटून सुंदर अशी खिडकीसारखी रचना निर्माण झालेली आहे. या दगडांची सरासरी उंची 15 फुटांपासून साधारणतः 30 फुटांपर्यंत आहे. स्थानिक लोकांच्या कथेनुसार इथे एक लग्नाचे वऱ्हाड गुप्त झाले आणि ते वऱ्हाड म्हणजेच हे अश्नीस्तंभ. लोक याला कुवारी किंवा उतरंड असे देखील म्हणतात. कुवार यासाठी म्हणतात की शेवटाला कुवारी देवीचे जागृत देवस्थान इथं आपल्याला पाहायला मिळते. याच देवीला किंवा याच जागेला कुवारखिंड असे देखील म्हणतात.
जसं मी मित्रांनो तुम्हाला सांगितलं की बॅकअप प्लॅन तुमच्याकडे कायम रेडी पाहिजे. मी ट्राय करतोय बॅकअप प्लॅन कुठं आहे का, पण हे खूप हॉरिबल आहे यार. तुम्ही पाहू शकाल की इथून खालून उतरायचं म्हणजे little bit tough for me, कारण हा एरिया साधारण 12-15 फुटाचा आहे आणि 12-15 फूट मी जर जंप मारली तर डेफिनेटली पाय वगैरे मुरगाळला तर 2-4 दिवस सुट्ट्या टाकाव्या लागतील. ते नाही करायचं मला, मी ट्राय करतोय.
Oh my God, I think मला परत एक डिसिजन थोडासा चुकला आहे. मला परत आलेल्या वाटेने जावे लागणार, कारण की थोडं टफ आहे. Let me try, कारण काय आहे, जिथून चढतो तिथून उतरताना थोडंसं टफ वाटतं यार, ऑप्शन नाही, पण जाऊया. गाईज, आपण इथं आलोय. तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट दाखवतो. हे जे राहुलनं मला विचारलं होतं की ही गोष्ट काय आहे, हे कसलं झाड आहे, काट्याचं झाड आहे, भयंकर आणि भरपूर आहे. हे बघा, इथं तुम्हाला दिसेल हे काय आहे. ही आहे शिककाई. इथं शिककाई भरपूर आलेली आहे आणि शिककाईची झाडं भरपूर आहे. तिथं काट्याचा भाग आहे, त्याच्यामुळे पूर्ण पॅक झालेला आहे. जंगल एरिया आहे. थोडासा वर जायचं होतं मला, पण यार साधारणतः एक 5 मिनिटं आहेत सूर्य बुडायला, त्याच्यामुळं सी चान्स घालवला मी. Let's see, आपण नेक्स्ट टाइम येऊ इथं, नक्कीच येऊ. गाईज, इनफ, इथपर्यंत मला जाता येत होतं तिथपर्यंत मी आलो. हे स्ट्रक्चर आहे, रॉक फॉर्मेशन आहे. हे रॉक फॉर्मेशन बेसाल्टचं फॉर्मेशन आहे आणि हे खूप पुरातन आहे. ज्यावेळेस आपला सह्याद्री जन्माला आला त्याच्या वेळेसचं हे फॉर्मेशन आहे, त्याच्यामुळं ते तितकं मजबूत राहिलेलं आहे. पण अजून देखील वारा आणि जी क्षपणक्रिया होता त्या क्षपणक्रियेमुळे हे दगड बऱ्यापैकी झिजलेले आहेत. त्याच्यामुळं मॅक्झिमम मी प्रयत्न करणार आहे की हे दगड तुम्हाला लांबूनच दाखवण्याचा, कारण इथं येणं चुकीचं आहे. तुम्ही जर पाहू शकाल, हे दगड एकमेकांवर रचले गेलेले आहेत आणि ह्याला जर जरा जरी धक्का पडला किंवा जरा जरी धक्का लावला याला तर हे कधीही ढासळू शकतात. त्याच्यामुळं प्लीज थोडंसं प्रिकॉशन घ्या हे बघताना. आणि खूप चांगला एरिया आहे, मॅक्झिमम ट्राय करा हा एरिया स्वच्छ ठेवण्याचा आणि स्वतः सेफ राहण्याचा हे देखील प्रयत्न करा. कारण की काय होतं, हौसेच्या भरात आपण कधी कधी अशा ठिकाणी जातो की जिथं आपल्याला जायचं नसतं आणि नंतर प्रॉब्लेम्स येतात. प्रॉब्लेम्स आल्यानंतर आपल्याला वाटतं की नाही यार, इथं आपण उगाच आलो आणि या ठिकाणी रिस्क जास्त आहे आणि ती रिस्क घेऊ नका प्लीज.
कारण की कसं होतं, जर तुम्हाला ॲडव्हेंचर स्पोर्ट्समध्ये किंवा तुम्हाला जर रॉक क्लाइम्बिंग, व्हॅली क्रॉसिंगचं जर प्रॉपर ट्रेनिंग नसेल किंवा रॅपलिंगचं ट्रेनिंग नसेल तर प्रॉब्लेम येऊ शकतो. कधी कधी हात वगैरे इथनं सुटला तर पडू शकाल. त्याच्यामुळे मॅक्झिमम प्रयत्न करा. बाहेरून बघू शकाल तुम्ही, खूप सुंदर आहे. मला फक्त हे तुम्हाला क्लोजअप दाखवायचं होतं म्हणून मी आतमध्ये आलो आहे. आपण इथून आता लवकरच निघणार आहे कारण वेळ झाला आहे. तुम्ही पाहू शकाल सूर्य बुडा लागला आहे आणि त्याच्यामुळे मला लवकरात लवकर इथून निघायला पाहिजे, कारण अंधारात हा एरिया प्रचंड भयंकर असेल. इथं साप असतात आणि भयंकर हिंस्र प्राणी देखील या भागात फिरतात. त्याच्यामुळे मॅक्झिमम ट्राय करतोय लवकर निघण्याचा. एक छोटासा प्रॉब्लेम झाला आहे, मी आलो ती वाट मला सेफ वाटत नाही आहे जायला, कारण की स्लिपरी एरिया आहे. त्याच्यामुळे मी दुसरी वाट शोधतोय की ज्या वाटेतून मला जायचं आहे. कायम तुमच्याकडं बॅकअप प्लॅन रेडी पाहिजे.
मला मोबाईलमध्ये या लागले ते.
अगेन थोडीशी रिस्क घेऊन परत एकदा जम्प करायचे. बेस जर चुकला तर फिनिश. ॲक्च्युली ना ही पॅन्टमुळं हा प्रॉब्लेम झाला, नाही तर आत्तापर्यंत मी व्यवस्थित. ओ my God, C <laughs> किती उंच आहे तो. तर ही पॅन्ट जरा प्रॉब्लेम आहे. जीन युजली मी वापरत नाही. मी असा सिटी एरियात आलो होतो त्याच्यामुळं तसंच आलो, नाहीतर जीन्सच्या ठिकाणी जर माझी रेग्युलर पॅन्ट असती जर माझी, तर अगदी म्हणजे प्रॉपर मला कम्फर्ट वाटतं त्यानं. कुठेही जाताना, कुठेही वरती चढताना सुद्धा कुठल्या एरियात मला प्रॉब्लेम आला नाही. हा एरिया खूप सुंदर आहे. राहुल, राहुल, अरे निघायचं का?
या ठिकाणी जाताना थोडंसं प्रिकॉशन घ्या, कारण हा खूप टफ एरिया आहे. हे दगड खूपच हलक्या पद्धतीनं एकावर एक रचले गेलेले आहेत, जे नैसर्गिक आहेत आणि ते कधीही ढासळू शकतात. त्याच्यामुळे त्यांच्या आसपास जवळ जाताना थोडीशी काळजी घ्या स्वतःची आणि त्या दगडांची देखील. इथं कसल्याही प्रकारचा कचरा करू नका. हे ठिकाण निसर्गतः खूप सुंदर आहे, त्यामुळे तसंच ठेवा.
या भागात काटेरी झुडपं आहेत, त्यामुळं खूप जवळ जाता येत नाही आणि सर्व ठिकाण व्यवस्थित पाहण्यासाठी तुम्हाला साधारणतः एक तासाचा वेळ पुरतो.
Deccan Trap are the one of the most volcanic features on Earth. Polygonal patterns and columnar joints in basaltic rock are the most fascinating structure for geologists and volcanologists. Now, Indian scientists have discovered a rare, well-developed polygonal column basalt structure in village of Kolhapur. Newly discovered basalt flow with a columnar structure is a part of the 65.6 million year old Panhala Formation.
The Panhala site is very significant and the potential site for further geological studies. More studies are needed to understand site-specific characteristics of basalt flow and geomorphic factor responsible for differential weathering and